आता वर्धापन दिन, गीता जयंती व दत्त जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. मला आता आठवत नाही का कितव्या सप्त्याला मी इथे येतोय, परंतु ज्या ज्या वेळेस मला काकडवाडीच्या ग्रामस्थांकडून, महाराजांकडून बोलवणं येतं आणि देवीची आदेश होतो त्यावेळेस मी इथे येत असतो. माझ्या भावना यापूर्वीच मी आपल्याला सर्वांना सांगितल्या का या गावचं आणि या मंदिराचं माझं नातं खूप वेगळं आहे. त्यामुळं माझ्या राजकीय आयुष्याची सुरुवातच या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मला विधानसभेची उमेदवारी मिळाली आणि मी तुमचा आमदार बी झालोय. त्यामुळं निश्चित माझ्यावरती जो विश्वास तुम्ही सर्वांनी टाकलाय, आज माझं कर्तव्य आहे संगमनेरातील प्रत्येक धार्मिक ठिकाणी कोणी मागितलंच पाहिजे असं काही नाही. देश आणि धर्म टिकवण्याच्या दृष्टीने मी काम करतोय आणि त्यासाठी न मागता सुद्धा मी प्रत्येक ठिकाणी, आजच सागरपाटा भागात एक मंदिर मला दिसलं का ज्याला अतिशय जुनं झालं होतं. मी तत्काळ माझ्या एका कार्यकर्त्याला सांगितलं का पुढच्या वेळेस मी इथून जाताना मला या मंदिराला कलर वगैरे तू तुझ्या खर्चातून देऊन केलेलं पाहिजे. त्यामुळं आपले मंदिर, आपले धार्मिक स्थान ही साधू संतांची भूमी आणि आज या ज्या पद्धतीने आज महाराज लोक आपल्याला त्यांच्या वाणीतून आपल्याला धार्मिकतेची, अध्यात्माची माहिती सांगत असतात, ज्यावेळेस हे सप्ताह होता या सप्त्यामध्ये येणारे लोक वेगवेगळ्या पद्धतीने इथं आल्यानंतर एक कुठेतरी सकारात्मक ऊर्जा घेऊन इथून जात असतात आणि एक वेगळा आनंद या धार्मिक कार्यक्रमामध्ये आपल्याला नेहमी मिळत असतो. त्यामुळं माझं कर्तव्यच आहे. आज पाणी सुद्धा तुम्हाला देण्याचं भाग्य हे महालक्ष्मी मातेने माझ्याकडून करून घेतलंय आणि यापुढे सुद्धा अजून खूप चांगल्या गोष्टी, मला अजून चार वर्ष नंतर निवडणूक आहे, पण या चार वर्षातच म्हणजे एक वर्षामध्ये मी एवढा प्रयत्न केला होता त्याला यश आलंय महालक्ष्मी मातेच्या आशीर्वादाने. पुढील कालावधीमध्ये सुद्धा जे मी ठरवलंय पिण्याच्या पाण्यापासून तर शेतीच्या पाण्यापर्यंत सगळ्यांना देण्याचा जो माझा प्रयत्न आहे, निश्चित त्यामध्ये महालक्ष्मी माता मला यश देईल. आज दत्त जयंती निमित्त, गीता जयंती निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आई महालक्ष्मी चरणी पुन्हा प्रार्थना करतो की आमच्या सर्व बळीराजा असेल, आमच्या लाडक्या बहिणी असेल, ज्येष्ठ असेल, कामगार असेल, सगळ्यांनाच सुख समृद्धी, धनधान्य, आरोग्य, आशीर्वाद तुमचा नेहमी त्यांच्यावरती राहू द्या. आपण नेहमी मला इथं बोलवत असता महाराज, आल्यानंतर मला एक वेगळं एका आपल्या घरात आल्यासारखं वाटत असतं. त्यामुळे निश्चित तुमचं आमचं नातं हे खूप वेगळं आहे आणि भविष्यात सुद्धा हे वेगळंच राहील. असंच टिकवण्यासाठी मी जास्त वेळ घेत नाही. आज दत्त जयंतीमुळे कार्यक्रम भरपूर असल्यामुळं महाराजांचा आग्रह होता संध्याकाळी नऊ वाजता या, परंतु मी सगळ्यांची माफी मागतो आणि पुढच्या कार्यक्रमाला रवाना होतो. धन्यवाद. रामकृष्ण.